आज आम्ही निघालो आहे संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन करायला फलटणला. विठुरायाचे नाव काढले की पोरांनी आमच्या रिक्षामध्येच हात जोडले विठुरायाला. हे पहा आपली पंचगंगा नदीचे पाणी पात्र. कोल्हापूरमध्ये पाऊस हा खूपच असतो. पावसाशिवाय कोल्हापूरमध्ये काय मज्जा नाही. ही पहा आमची चिल्ली पिल्ली गँग झोपली आहे. शेवटी आम्ही पोचलो फलटणमध्ये. फलटणमध्ये पोचला विठुरायाचे पहिले दर्शन घेतले ओम आणि गार्गीने. हे आमच्या दारातून दरवर्षी दिंडी जात असते. किती लांबून ही लोक येतात विठुरायाच्या दर्शनासाठी पायी पायी. विठुरायाच्या दर्शन त्यांना आशा असते, आशा लागलेली असते की आपण कधी पंढरपूरला पोचतोय आणि विठुरायाचे पहिले दर्शन घेतोय. सर्वजण आमच्या गार्गी आणि राहीकडे पाहत होते, कारण का त्यांनी खूप अशा छान साड्या नेसल्या होत्या. हे पहा आम्ही आता आलो आहे विमानतळामध्ये पालखीचे दर्शन करायला. हे आमचे विमानतळ रोड, विमानतळ रोडवरून ही पालखी जात असते. फलटण नगरीत राहायचं आणि पालखीचे दर्शन घेणार घ्यायचे नाही असे कधीच होणार नाही. आपण या फलटण नगरीत राहतोय म्हणलं पालखीचे दर्शन हे घेतलेच पाहिजेत. किती लांबून आणि किती पायी पायी प्रवास करत येतात. ह्या ह्या लोकांना कंटाळा येत असेल? नाही येणार. विठुरायाचे दर्शन करायचे, कपाळी टिळा लावायचा नाही असं कधी झालंच नाही. पहिले विठुरायाचे दर्शन करायचे असेल तर पहिला टिळा लावलाच पाहिजे. ही ओम पहा आमचा खूप इतका खुश झाला की मम्मी पहिले आपण पालखी दर्शन करायला जाऊया चला. आम्ही शेवटी आलो पालखी दर्शन करायला. खूप गर्दी होती यंदा, सगळ्यात जास्त गर्दी होती फलटणमध्ये.
फायनली आम्ही रथाचे दर्शन घेतले. दर्शन झाल्यानंतर पालखीचेही दर्शन घेतले. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.